Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
13 वर्षाच्या मुलाला तुला गर्लफ्रेंड आहे काय आणि गर्लफ्रेंड पटवली आहे काय असे विचारणाऱ्या टोळ भैरवास जाब विचारण्यास त्याचे वडील गेले तेव्हा दोघांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खाली पाडले. तेव्हा मोठा मुलगा त्यांना वाचवण्यासाठी आला असता मुलावर कोयत्यानं वार करून जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत संतोष थोरात यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी रवी घोरपडे, ओंकार उर्फ सोन्या मोरे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. रवी घोरपडे यांना मनाई असताना कोयता बाळगल्यानं त्याच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे सोमवारी रात्री 10 वाजता जेवण करून घरात बसले होते. त्यांच्या घराच्या जवळ वस्तीतील विघ्नहर्ता गणेश मंडळाचा मंडप आहे. त्यांचा 13 वर्षाचा मुलगा घरात आला आणि त्यांना म्हणाला, आपल्या वस्तीतील पेंटर काका रवी घोरपडे मला विचित्र प्रश्न विचारतात, तुला गर्लफ्रेंड आहे काय, गर्लफ्रेंडला पटवलं आहे काय असं विचारल्याचं त्यांनी वडिलांना सांगितलं. त्यांनी बाहेर जाऊन मंडळाजवळ उभ्या असलेल्या रवी घोरपडे याला विचारले की तू माझ्या मुलास काही पण काय प्रश्न विचारतो. त्यावर रवी घोरपडे आणि त्याच्यासोबत असलेल्या सोन्या मोरे यांनी चिडून जाऊन फिर्यादी यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात ते खाली पडले. तेव्हा रवी घोरपडे यांना कोयता काढून मारायला धावला. तेव्हा त्यांचा मोठा मुलगा कुणाल मध्ये पडला. कुणाल याच्या मनगटावर कोयत्याचा वार लागून तो जखमी झालाय. तेव्हा ते सर्व घाबरून बाणेर पोलीस ठाण्यात आले. औंध हॉस्पिटलमध्ये कुणाल याच्यावर उपचार सुरू असून त्यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार महेंद्र शिरसाट तपास करताय.